हे बघा, इथे आपलं गरमागरम सूप तयार झालेलं आहे. मस्त बाहेर असा छानसा पाऊस पडतोय आणि त्यामध्ये गरमागरम सूप, वाह क्या बात आहे. आणि आज संडे पण आहे ना, नक्की तुम्ही करून बघा. हां, नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. जे नॉनव्हेज प्रेमी आहेत त्यांच्या घरामध्ये थंडीच्या दिवसात 15 दिवसाला हा पाया सूप हा होतोच नाही का. पाया सूप हा ज्या महिलांची डिलिव्हरी होते त्यांनी आवर्जून पाया सूप प्यावा, कारण अशक्तपणा आलेला असतो ना. पाया सूप पिलं की मग कंबर पण दुखत नाही. आपले गुडघे, ज्यांचे गुडघे दुखतात, ज्यांचे सांधे दुखतात त्यांच्यासाठी तर तब्येतीसाठी पाया सूप हा अतिउत्तम आहे आणि आवर्जून सगळ्यांनी प्यावा. पाया सूप हा तब्येतीसाठी खूप उत्तम असतो बरं का. आणि चला मग आता आपण सुरुवात करूया पाया सूप करायला. इथे मी पाहू शकता तुम्ही, इथे छोटासा कुकर घेतलेला आहे, तो जरा गरम करायला ठेवला आहे गॅसवरती. तोपर्यंत हे बघा, इथे पाहू शकता तुम्ही, हे बघा इथे मी पाय आणलेले आहेत आणि हे पाय भाजलेले आहेत. भाजलेले पाय मी इथे घेऊन आलेले आहे. 2 आहेत ते पाय, त्यांच्याकडे 2च होते, मग मी 2 पाय घेऊन आलेले आणि ते भाजलेले आहेत. भाजलेले असल्याने केस असले तर ते पुन्हा घरी आणल्यावर तर आपण ते भाजून घ्यायचे. पाहू शकता तुम्ही इथे बघा, छान असे छोटे छोटे तुकडे करून आणलेले आहेत. इथे आलं आणि लसूण असा चेचून घेतलेला आहे. सूप म्हटलं की आलं आणि लसूण चेचून घ्यायचा. इथे वाटण आपल्याला घ्यायचं नाही. सुपाला वाटण घेतलं तर मग ते चांगलं नाही लागत, पण सूप म्हटलं तर आलं आणि लसूण चांगलं चेचून घ्यायचं. हे बघा, इथे आहे ना मी एक मोठा चमचा असं तेल घेतलेलं आहे. मला जर तूप आवडत असेल तर तुम्ही इथे साजूक तूप पण घेऊ शकता, पण मी इथे तेल घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये एक बघा, इथे मी हे तमालपत्र तेजपत्ता घेतलेला आहे, दालचिनीचा थोडा तुकडा घेतलेला आहे, एक मोठी वेलची घेतली, ती अशी जरा फोडून घ्यायची. आणि हे बघा इथे 7-8 आपली काळी मिरी आहे ती घेतलेली आहे. आता इथे आपण ना कांदा आहे ना बारीक चिरून घेतलेला आहे कांदा. आता आपण त्यामध्ये कांदा घालतोय. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, तेल तर चांगलंच तापलेलं आहे. 2 छोटे छोटे कांदे होते हे मीडियम साईजचे. मी ह्या 2 हिरव्या मिरच्या घालते. हा आपला चेचलेला लसूण घालते, हे बघा. त्याचबरोबर तुम्ही आहे ना, तुम्हाला टोमॅटो आणि कोथिंबीर आवडत असेल तर तुम्ही घाला, नसेल आवडत तर तुम्ही घालू नका. थोडीशी आपली हळद इथे घेतलेली आहे. एक जरा मीडियम आकाराचा मी इथे टोमॅटो घेतलेला आहे. हे सर्व मिक्स करून घेऊया.
इथे मी पाय चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत बघा. हे आता आपण कुकरमध्ये घालूया आणि त्यावरती मी इथे 1 चमचा मीठ घेतलेले आहे. आता पाय तुम्ही किती आहेत तुमचे पाय त्यावर अवलंबून आहे मीठ घालायचं. मीठ तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे घेऊ शकता. इथे आपण सर्व आता हे मिक्स करून घेऊयात. इथे मी थोडा कोथिंबीर घालते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कोथिंबीर घाला, नसेल आवडत तर स्किप करू शकता. हे बघा, मी गरम पाणी केलेलं आहे. मी यामध्ये गरम पाणी घालणार आहे. इथे बघा 1 ग्लास गरम पाणी आहे आणि आणखीन अर्धा म्हणजे 1.5 ग्लास. आता इथे कसं आहे, 2च पाय आहेत ना, त्याच्यामुळे मी इथे फक्त 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. तुमचे पाय जास्त असतील तर तुम्ही पाणी जास्त घाला आणि जेवढं तुम्ही शिजवाल तेवढं ते पाय आपले शिजले जातात ना, तर तेवढा अर्क आपला पायांचा त्यामध्ये उतरला जातो. म्हणून इथे आपण काय करूया, आता झाकण मारूया. कुकरला झाकण लावून घेऊया आणि आपण इथे 8 ते 10 आपल्याला शिट्या काढून घ्यायच्या आहेत. आपण इथे कुकरला झाकण मारून घेतलेलं आहे आणि पाय शिजवताना चांगल्या 8 ते 10 शिट्ट्या घ्यायच्या. जर जास्त घेतल्या तरी चालतात, काही हरकत नाही आहे, कारण पायांचा तो जो अर्क असतो तो चांगला तो उतरला पाहिजे नाही का पाण्यामध्ये, आपण जे पाणी घातलं त्याच्यामध्ये. आणि जे आजारी असतात, आता पावसाळा म्हटलं की आजारपण आले, जे आजारी असतात ना तर त्यांना तुम्ही नक्की पाया सूप करून द्या प्यायला. त्यांच्या तोंडाची चव पण येईल, कारण आजारपणामध्ये तोंडाची चव पण बिघडलेली असते नाही का. आणि ज्यांची आता डिलिव्हरी महिलांची झालेली आहे त्यांनी नक्की सूप करून प्या. आणि घरातले कोण व्हिडिओ बघत असतील तर त्यांनी नक्कीच त्या महिलांना सूप करून द्या प्यायला. त्यांचा जो अशक्तपणा आलेला असतो आपल्या डिलिव्हरीच्या टायमाला तर तो दूर होतो. आणि हे बघा, आपल्या इथे आता ही पहिली शिट्टी झाली आहे. आता पूर्ण आपल्याला 7, 8, 10 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. काही हरकत नाही, 10 शिट्ट्या झाल्या. आणि कुकर आपला थंड झाल्यानंतरच आपण उघडून बघणार आहोत. पण त्याआधी मला सांगायचं आहे की माझ्या चॅनलवरती जे नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. कारण कसं आहे ना, व्हिडिओ स्किप केला तर मग आपल्याला कळत नाही ना आपण काय काय घेतलं ते. हे बघा, इथे आपला कुकर थंड झालेला आहे आणि मी चांगल्या 10-12 शिट्या काढून घेतलेला आहे. हे बघा, इथे आपलं तुम्हाला दाखवते जरा. बघू शकता इथे आपलं पाया सूप तयार आहे. किती सुंदर दिसते बघा, बघूनच कसं वाटतं ना. हे बघा, आणि चांगले पाय पण शिजल्या गेलेले आहेत. आता आपण बाउलमध्ये काढून घेऊयात. कुकर उघडल्या उघडल्या एवढा छान असा सुगंध सुटलाय ना की मस्त. अशा प्रकारे नक्कीच तुम्ही पाया सूप पण करून बघा. हे बघा, इथे आपलं पाया सूप तयार आहे. कशी वाटली तुम्हाला पाया सूपची रेसिपी ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि एक लाईक करा. धन्यवाद.